नमस्कार मित्रांनो, मी Chandrakant Thakare. आज नाशिकमध्ये मनोज जरांगे पाटील आज नाशिकमध्ये आरक्षण संदर्भात मोठी रॅली आज नाशिकमध्ये निघत आहे. खरं तर आरक्षण आरक्षण ही संकल्पना बुद्धांच्या काळापासून चालत आलेली आहे, परंतु आरक्षण कोणाला हवं आणि कोणाला नसलं पाहिजे या संदर्भात देखील प्रत्येकाने विचार केला पाहिजे. आरक्षणासंदर्भात छत्रपती शाहू महाराजांनी खूप छानसं असं उदाहरण त्यांच्या कोल्हापूर संस्थानात आरक्षण देताना एक छान उदाहरण त्यांनी त्यांचे जे चिटणीस होते त्यांना दिलेलं होतं. खरं तर आरक्षण ह्या लोकांना कशासाठी पाहिजे, ह्या लोकांना आरक्षणाची काय गरज आहे, असे छत्रपती शाहू महाराजांचे चिटणीस छत्रपती शाहू महाराजांना बोलत होते. मग छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण कशासाठी पाहिजे आणि आरक्षण का पाहिजे याचं उदाहरण छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या घोड्या घोड्याचा जो जे तबेला होता तर तबेल्यात छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या चिटणीसांना नेलं आणि शिपायांना सांगितलं की जे धष्टपुष्ट घोडे आहेत आणि जे अतिशय कमकुवत अशक्त घोडे आहेत त्या अशक्त आणि धष्टपुष्ट घोड्यांना मी सांगेन त्यावेळेस सोडायचं आणि पुढं त्यांना वैरण टाकायची. छत्रपती शाहू महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या शिपायांनी घोड्यांना सोडलं. सोडल्यानंतर जे धष्टपुष्ट घोडे होते, जे अतिशय मजबूत आणि धष्टपुष्ट होते, ते प्रथमतः तर जोरात पळाले आणि ज्या ठिकाणी वैरण टाकलेलं होतं समोर त्या ठिकाणी ते जाऊन भिडले. मग जे अशक्त घोडे होते ते देखील धष्टपुष्ट घोड्यांबरोबर सोडलेले होते, परंतु अशक्त असल्यामुळं त्यांच्या शरीरात असलेली जी ताकद आहे त्या ताकदीच्या कुवतीनुसार ते पळाले पळाले आणि त्या ठिकाणी वैरणासाठी भिडले. तर आधीच जे धष्टपुष्ट घोडे होते ते त्यांना त्या वैरण खाण्यासाठी शिरू देत नव्हते, कारण का ते धष्टपुष्ट होते आणि हे अशक्त होते. त्यांनी त्यांच्या अंगाने त्यांना ढकललं, त्यांनी लातांनी त्यांना ढकललं आणि अशा पद्धतीने त्या घोड्यांना तिथे ते वैरण जे काय अन्न होतं ते खाऊ दिलं नाही. मग छत्रपती शाहू महाराज म्हणतात त्यांच्या चिटणीसांना पहा चिटणीस महोदय, आरक्षण यासाठी हवे, आरक्षण यासाठी हवे जे समाजात अतिशय गरीब आहेत, ज्यांना एक वेळेचं देखील जेवण खायला भेटत नाही, ज्यांना रोजगार नाही आहे, त्यांच्याकडं आर्थिक द्रव्य जे आहे ते कुठल्याही प्रकारचं नाही आहे, म्हणून यांना आरक्षणाची खऱ्या अर्थाने गरज आहे. म्हणजेच ह्या भारतीय समाजव्यवस्थेत जो आधीपासून धनदांडगा समाज आहे, जो आधीपासून ह्या वर्णव्यवस्थेत, जातीव्यवस्थेत, ह्या उतरंडी व्यवस्थेत ह्या ज्या काही आर्थिक आणि आर्थिक कमकुवत जो घटक निर्माण झालेला आहे, या फक्त आणि फक्त जातीय उतरंडीमुळेच झालेला आहे. आपल्या देशात असलेली वर्णव्यवस्था, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ही जी उतरंडीची व्यवस्था ह्या मनुवाद्यांनी निर्माण करून ठेवलेली आहे, त्यामुळेच कुठेतरी जो काही खालचा तबका आहे, ज्या खालच्या जातीतले लोक आहेत, ते अतिशय आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय व सर्वच क्षेत्रात पिछाडलेले आहेत. आणि त्यावेळी तर मोठी दरी होती छत्रपती शाहू महाराजांच्या वेळेस आणि त्या आधी देखील. तर छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण देताना अशा पद्धतीचा निकष लावला. हा निकष लावत असताना त्यांनी सांगितलं की या ठिकाणी ह्या भारतीय समाजव्यवस्थेत जो दबा कुचला समाज आहे, जो आर्थिक पिछाडलेला आहे, सामाजिक पिछाडलेला आहे, त्यांना आर्थिक आणि सामाजिक त्यांची उन्नती व्हावी आणि जो वरील समाज आहे, जो वर्णव्यवस्थेत उच्च स्थानी आहेत, त्यांच्या बरोबरीला येण्यासाठी हे देणं गरजेचं आहे. यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणाची संकल्पना संकल्पना मांडली आणि आरक्षण त्यांच्या कोल्हापूर संस्थानात जवळपास पन्नास टक्के आरक्षण हे रिझर्व केलं. मग आपण म्हणतो आणि आज जे जे लोक म्हणतायत की आरक्षण आम्हाला हवं, आम्हाला हवं, आम्हाला हवं, नक्कीच मी तर या ठिकाणी असे म्हणेन की एक भारत एक शंभर लोकांचा आपण एक कुटुंब धरूया आणि एका टोपलीत दुसऱ्या बाजूला ह्या शंभर लोकांसाठी जी अन्न खाण्यापिण्याची जी व्यवस्था आहे त्यासाठी आपण एक उदाहरण या ठिकाणी मी देत आहे. शंभर टोपली एका शं माफ करा शंभर भाकरी एका टोपलीत आहे आणि भारतीय जो समाज आहे तो शंभर माणसामध्ये आपण गृहीत धरला तर मला या ठिकाणी प्रश्न विचारावासा वाटतो, ह्या शंभर लोकांना, भारत हा शंभर लोकांचा आपण धरूया आणि या शंभर लोकांना टोपलीत असलेल्या शंभर भाकरी तर प्रत्येकाला किती भाकरी यायला हवे? तर माझं तुमच्याकडनं असं उत्तर अपेक्षित आहे की एक एक भाकर प्रत्येकाला यायला हवी. परंतु भारतात असं होताना दिसत नाही. जवळपास चार पाच हजार वर्षापासून ही जी शोषणकारी जी व्यवस्था ह्या ब्राह्मणवाद्यांनी मनुवाद्यांनी निर्माण करून ठेवलेली आहे, ही मनुवाद्यांची व्यवस्था कायम राहावी यासाठी त्यांच्या समाजाचे लोक प्रयत्नशील असतात. म्हणून शंभर लोकांना शंभर भाकरी नक्कीच एक एक भाकर मिळायला हवी, परंतु काही दहा पंधरा लोकांनाच या भारतामध्ये जास्त भाकरी दिल्या जातात. दिल्या जातात नव्हे तर ते घेतल्या जातात, ते घेऊन टाकतात. मग ते दंडेलशाहीने घेतात, ते राजकीय ताकद वापरून घेतात, सामाजिक ताकद वापरून घेतात, वर्णव्यवस्थेची उतरंडीची ताकद वापरून हे लोक नेहमीच शंभर भाकऱ्यांमधील जवळपास पन्नास टक्के सत्तर टक्के भाकरी हे फक्त दहा ते पंधरा टक्के लोक काबीज करून घेतात आणि मग उरलेले पंधरा वीस टक्के ज्या भाकरी असतात त्या भाकरीमध्ये संपूर्ण पंच्याऐंशी टक्के समाज कशा पद्धतीने तो त्याचा उदरनिर्वाह करेल हा मोठा प्रश्न या उदाहरणातून निर्माण होतो. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील आरक्षण देत असताना प्रथमतः आरक्षण ह्या भारतीय व्यवस्थेतील जो मोठा समूह आहे, जो ओबीसी ओबीस ओबीसी समूह आहे, याला प्रथमतः कलम तीनशे चाळीसनुसार बाबासाहेब आंबेडकरांनी यांना आरक्षण दिलं. तेही त्यांच्या लोकसंख्येच्या नुसार दिलं. त्यानंतर स्वजातीतील लोक कलम क्रमांक तीनशे एक्केचाळीसनुसार एस सी कॅटेगरीतल्या लोकांना दिलं आणि कलम क्रमांक बेचाळीसनुसार एस टी कॅटेगरीतल्या लोकांना दिलं. तर अशा पद्धतीच्या आरक्षणाची व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून ठेवली. आणि त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं, जे काही आरक्षणचा विरोध करत होते की आरक्षण आम्हाला कशासाठी हवं, आरक्षण घेऊन आम्ही काही हरिजन होऊ होणार नाही, अशा पद्धतीची एक त्यावेळेस आवाज निघत होता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आज तुम्हाला आरक्षणाची गरज कदाचित भासत नसेल, परंतु जेव्हा तुमची लोकसंख्या वाढेल, तुमचा परिवार वाढेल, त्यावेळेस तुम्हाला आरक्षणाची खऱ्या अर्थाने गरज भासेल, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील नमूद केलं होतं आणि सांगितलेलं होतं. म्हणून आज कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण मराठा आरक्षणासंदर्भात जे काही आंदोलन महाराष्ट्रभरात चाललेलं आहे, जरांगे पाटील या माध्यमातून आरक्षणाची मांग करत आहेत आणि आरक्षण हे खऱ्या अर्थाने कोणाला मिळालं पाहिजे याचं उदाहरण डॉ छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात कशा पद्धतीने दिलेलं होतं. आणि समजा उद्या आरक्षण मिळालंच, प्रत्येक समाजात आहे की आरक्षणाचा फायदा हा जो काही हुशार वर्ग आहे समाजात, तो हुशार वर्ग त्या आरक्षणाचा फायदा घेतो आणि आपल्या समाजातील काही वंचित घटकाला त्या आरक्षणाचा लाभ मिळू देत नाही. आणि आरक्षण एकदा घेतलं, पुन्हा त्याच्या मुलाबाळांना देखील तो आरक्षण घेतात. म्हणून कुठेतरी आरक्षण मिळालंच तर आपल्या समाजातील जे काही आर्थिक दुर्बल घटक आहेत, जे अति पिछाडलेले आहेत, त्या अति पिछाडलेल्यांना खऱ्या अर्थाने आरक्षणाची गरज आहे. आणि ते आरक्षण या आर्थिक पिछाडलेल्यांना मुख्य प्रवाहात येण्यासाठी हे आरक्षण मिळालं पाहिजे. मग आरक्षण देत असताना संविधानाच्या ज्या बाबी आहेत, त्या सुप्रीम कोर्टाच्या बाबी आहेत, त्यानुसारच ते आरक्षण या ठिकाणी दिलं जाईल. आणि एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडावंसं वाटतं की केंद्र सरकारने दोन हजार एकोणावीसला जे ई डब्ल्यू एसचं आरक्षण जे असंवैधानिक आहे, जे आरक्षण असंवैधानिक आहे, ते असंवैधानिक आरक्षण फक्त आणि फक्त सत्तेच्या जोरावर आणि मनुवादी जी सवर्ण मंडळी आहे, मग त्यात जे काही ह्या वर्णव्यवस्थेतील उच्च आहे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, हा ह्या उच्च वर्गाला यांच्या समाजात गरीब लोक आहेत याचा निकष लावून केंद्र सरकारने त्यांना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. हे असंविधानिक आरक्षण तुमच्या आमच्या मानगुटीवर बसलेलं आहे आणि यांना गरज नसताना आरक्षण त्यांना मिळालं आहे. कुठेतरी याचा देखील विचार मराठा आंदोलकांनी केला पाहिजे व इतर समस्त जातींनी केला पाहिजे की त्यांना कुठल्याही प्रकारची आरक्षणाची गरज नाही आणि आरक्षणाची गरज नसताना यांना आरक्षण हे केंद्र सरकार सत्तेचा वापर करून त्यांना देतात आणि हे पूर्णतः असंविधानिक आहे. याच्या विरोधात एक आवाज उचलला गेला पाहिजे. दहा टक्के थोडं थाकडं नव्हे तर दहा टक्के आरक्षण त्यांना देऊन टाकलेलं आहे. अशा पद्धतीचं आरक्षण जर देत असाल आणि सत्तेचा जो गैरवापर आहे तो गैरवापर जर तुम्ही अशा पद्धतीने करत असेल असाल तर मग सर्वसामान्यांचं या ठिकाणी जगणंच खूप मुश्किल आहे. सर्वसामान्यांना न्याय भेटणंच अशक्य आहे. मग भारतीय राज्यघटनेनुसार जे काही आरक्षण आहे त्या आरक्षणाला देखील कुठेतरी गाळबोट लागतं आणि मग आरक्षण ज्यांना ज्यांना आज मिळतं आहे, मग आम्हाला नसेल तर यांनाही देऊ नका अशी ओरड देखील आता सध्या एक फॅडच झालेलं आहे. ती ओरड काही मोजक्या समाजातून निघते, मग आम्हाला नसेल तर कोणालाच नको अशा पद्धतीची ओरड. अरे ज्यांना आरक्षण मिळालं आहेत ते आरक्षण यांची जी सामाजिक, यांची आर्थिक जो पिछडापण होता, यांनी तुमच्या पूर्वजांनी जो काही त्रास दिलेला आहे, मग तो सामाजिक असो, आर्थिक असो, शैक्षणिक असो, हे सगळ्यापासून वंचित ठेवलेलं होतं. म्हणून कुठेतरी आरक्षण ह्या लोकांना आज मिळालेलं आहे. ते आरक्षण अबाधित राहो. जर आरक्षणच कोणाला नको हवे असेल आणि आरक्षण कोणालाच नको पाहिजे तर मग याच्यावर एक उपाय आहे, तो म्हणजे जाती, संपूर्ण जाती नष्ट झाल्या पाहिजे. या भारतातल्या सर्व ज्या जाती आहेत त्या संपूर्ण जाती नष्ट झाल्या पाहिजे, तरच आरक्षणाची गरज भासणार नाही. आणि जर जातीच नसल्या तर जाती कुठलीही जात आरक्षणासाठी मागण्यासाठी पुढे येणार नाही. आणि जो जो चांगला शिकेल, सवरेल, सर्व पद्धतीची त्याला समानता असेल, संपूर्ण भारतीयांना सर्व पद्धतीची जी समानता असेल, त्या समानतेच्या जोरावरच हा संपूर्ण समाज समानतेच्या एका छताखाली नांदेल. म्हणून या ठिकाणी असं वाट सांगावंसं वाटतं की जातीपाती नष्ट झाल्या पाहिजे, तरच आरक्षणाची संकल्पना देखील संपून जाईल. धन्यवाद. मी Chandrakant Thakare.